श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. सवय. आपण सगळे सवयीचे गुलाम असतो आणि ही गुलामी हसतमुखाने स्वीकारली ही सगळंच कसं सोपं होऊन जातं. हेच आपण ऐकणार आहोत सवयीचा परिणाम या ललित लेखातून. लेखक आहेत श्री प्रसाद कुळकर्णी आणि पुस्तक आहे प्रासंगिक प्रसाद. आपल्याला आयुष्यात अनेक गोष्टींची सवय होऊन जाते ना, की सवय करून घेतो आपण, कोण जाणे. आपण मध्यमवर्गीय सगळेच तसे संयमी, म्हणजे समाजात वावरताना प्रचंड पेशन्स ठेवणारे. दिवसभराचा सगळा त्रागा, संताप, अपमान घरी आल्यावर बाहेर काढणारे. आपल्या संतापाची घरातल्या इतरांना हळूहळू सवय होऊन जाते. थोडा वेळ करणार चिडचिड आणि होणार शांत, भडास मोकळी झाल्यावर. चिडचिड करणाऱ्या व्यक्तीलाही सवय होते की आपली बडबड काही न बोलता घरातले ऐकून घेणार. सगळा सवयीचा मामला. म्हणजे पूर्वी नाही का, आणि पूर्वी कशाला, अजूनही आपल्याकडे धुनी भांडी करणाऱ्या मावशी अनेकदा सांगायच्या, नवरा दारू पिऊन येतो आणि मार मार मारतो. त्यावर आपण म्हटलं, घेतेस कशाला घरात दारू पिऊन आल्यावर, बाहेरच ठेवायचं रात्रभर, मारतो म्हणजे काय? तर म्हणणार, असं कसं बाहेर ठेवायचं त्याला उपाशीच, आणि माराचं काय हो, आपलं म्हणून मारतोय, त्याचं काय नाही वाटत मला. काय हे एक सवयच की, दारू पिऊन आल्यावर मारणार हे सवयीचं होऊन जातं. कशा कशाची सवय होऊन जाते माणसाला. आता या महामारी काळातच पहा ना, सुरुवातीला सगळ्यांनाच जड गेलं, पुढे त्याचीही सवय झाली. हा गेला, तो इस्पितळात आहे, कुणाची तरुण ताठी मुलगी गेली, त्याचे वडील गेले, कानावर येणाऱ्या सगळ्या सगळ्या बातम्यांची सवय होऊन गेली.
मास्क लावणार नाही, त्रास होतो म्हणताना तो अविभाज्य घटक होऊन गेला बाहेर पडताना. सॅनिटायझर तर यापूर्वी मी तरी कधी वापरला नव्हता, पण या काळात हात सॅनिटाईज करत राहण्याची सवयच लागून गेली. बाहेरून आल्यावर साबणाने हातपाय स्वच्छ धुवून किंवा आंघोळ करूनच घरात वावरायचं, याचीही सवय होऊन गेली. कारण प्रश्न आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबाच्या स्वास्थ्याचा होता. कधी आपल्या घरातल्या फर्निचरची जागा, रचना बदलून पाहिली आहे? आपल्याला आधीच्या रचनेची सवय लागून गेलेली असते. दोन चार दिवस नवी रचना त्रास देते, आपटायला होतं, अडथळे येतात आणि नव्या रचनेची हळूहळू सवय होऊन आपण तिच्याशी जुळलेही जातो. आता हे झालं निर्जीव वस्तूंचं. त्रास होणाऱ्या जिवंत माणसांची सुद्धा सवय होऊन जाते. आमच्या घरात अनेक वर्ष डोक्यावर परिणाम झालेले माझे काका होते. त्यांच्या स्वतःशीच चाललेल्या सतत असंबद्ध बडबडीचा आणि त्यांच्या बंधनाचा सुरुवातीला खूप त्रास होत असे. का, कशासाठी आणलं यांना घरात, असं वाटत राहायचं. त्यावेळी मी तसा लहानच होतो. त्यांच्या घरातल्या अस्तित्वाची, त्यांच्या बडबडीची सवय हळूहळू होऊन गेली. त्रास करून घ्यायचा नाही म्हटलं तरच तो जाणवत नाही. ही परिस्थिती अशीच राहणार, आपण ती बदलू शकत नाही हे मनाशी पक्कं केलं की तिकडे आपोआप दुर्लक्ष होऊ लागतं आणि त्याशिवाय पर्यायही नसतो. आता आमच्या इमारतीच्या आवारात मुलं प्रचंड आरडाओरडा करत खेळत असतात आणि हे रोजचंच, आणि पूर्ण दिवस सुरू असतं. फारच असह्य झालं की मी वरून ओरडतो. त्यावर ही म्हणते, अरे जाऊ दे ना, दुसरं कुणी ओरडतं का बघ बरं, मुलं मस्ती करणारच, आपले लहानपणचे दिवस आठवायचे, मग नाही होत त्रास. मी तेही करून पाहतो आणि लक्षात येतं की दुसऱ्यांना उपद्रव होण्या एवढा आरडाओरडा आम्ही नक्कीच करत नव्हतो. करत होतो का ही समजावते. पण वयानुसार संयम कमी होत जातो म्हणतात. ही सुद्धा लगेच परिस्थितीचा फायदा घेऊन आम्ही मुली सासरच्या किती सवयी अंगवळणी पाडून घेतो हे ऐकवायला सुरुवात करते. जाता जाता स्वतःला मुलगी वगैरे म्हणून घेते. गमतीचा भाग सोडा, पण खरंच लग्नानंतर अगदी वेगळ्या वातावरणातून आलेल्या आणि एका संपूर्णपणे अनोळखी वातावरणात प्रवेशलेल्या मुली किती नव्या सवयी अंगवळणी पाडून घेतात. माहेरी कधीही न खाल्लेल्या, पुढ्यात आल्यावर नाकं मुरडलेल्या पदार्थाचं सेवन हसतमुखाने की सवयीने करू लागतात.
सासरच्या अनेक गोष्टींशी जुळवून घेतात. शाळा, कॉलेज, ऑफिसमधून आल्यावर दप्तर, बॅग धपकन बैठक मारत आईला ऑर्डर सोडणाऱ्या या लाडक्या लेकी सासरी गेल्यावर आपल्या सगळ्या माहेरच्या सवयी तिथेच सोडून सासरच्या माहोलमध्ये स्वतःला अलवारपणे सामावून घेतात. सुरुवातीला त्रास तर नक्कीच होतो, पण सवय करून नाही घेतली तर आज आपण पाहतोच आहोत काय घडतंय ते. अखेर सवय म्हणजेच तडजोड नाही का? अर्थात ती दोघांनीही करायला हवी. संसारात तडजोडीला पर्याय नाही. पूर्वीही नव्हता आणि आताही नाही. कित्येक घरात तर कुणी कायमचं आजारी असतं, अंथरुणावर पडलेलं असतं. त्याचा किंवा तिचा आजार, करावी लागणारी शुश्रूषा, घरातल्या वातावरणात औषधांचा सतत भरून राहिलेला वास, वेळी अवेळी झोपमोड करणारी खोकल्याची उबळ, रात्री बेरात्री प्रकृती अचानक बिघडल्यामुळे करावी लागणारी धावपळ, आजारपणामुळे घरावर पसरलेली अवकळा, न मिळणारी प्रायव्हसी, या सगळ्या वातावरणाची सवय करून घेतली तरच जगणं सोपं होतं. चिडचिड कटकट करत वैतागत राहून होत काहीच नाही. आपलाच त्रास, मनस्ताप आणि संताप मात्र वाढत राहतो. नात्यात काहीही उरलेलं नसतं तरीही सवयीने आणि शरीराने कित्येक जोडपी एकत्र राहत असतात. लोकलाजेस्तव वेगळं होण्याची हिंमत नसते. मग राहतात मन मारून सवयीने. वय उलटून गेल्याने पर्यायही उरलेला नसतो. माहेरी आधार मिळेलच याचीही खात्री नसते. काहीही न जुळणाऱ्या गाठी तो एकमेकांशी मारून ठेवतो आपला, आणि तो तरी किती जुळवाजुळव करणार बिचारा. माझी आत्या गेली सात वर्षे एका वृद्धाश्रमात आहे. स्वच्छता, मूलभूत गोष्टी, जेवणखाण सगळं चांगलं आहे. पण शहराच्या चांगल्या परिसरात स्वतःची जागा असताना आणि आर्थिक परिस्थिती उत्तम असूनही ती आज वृद्धाश्रमात आहे. ही तिने आपल्या आयुष्याशी केलेली तडजोडच आहे. सुरुवातीला दाखल केल्यानंतर तिला खूप कठीण गेलं, पण पुढे तिने या सगळ्याची सवय करून घेतली आहे. अन्यथा एकटं जीवन जगणं तिला अशक्य झालं असतं. व्यवस्था कितीही चांगली असली तरी आपण त्या व्यवस्थेशी जुळवून घ्यावं लागतं, कारण गरज आपल्याला असते. व्यवस्था बदलवणं प्रत्येकाच्या हाती नसतं, हे आपण समाजात वावरताना रोजच्या रोज पाहत आहोत. बस, ट्रेनमधली तुडुंब गर्दी, रस्त्यावर साचून राहणारी रहदारी, अतिवृष्टीने पूर येऊन त्यात वाहून जाणारे संसार, बॉम्बस्फोट, भूकंप, महामारी, बेसुमार बेकारी, गरिबी, महागाई आणि आपल्या डोळ्यादेखत राजरोस चालणारा भ्रष्टाचार, यातल्या प्रत्येक गोष्टीशी तडजोड करत आणि या सगळ्याची सवय करून घेत आपण जीवन जगत असतो. मला हे असंच जगायचं आहे, यापेक्षा चांगलं जीवन मी कितीही हातपाय मारले तरी माझ्या आवाक्याबाहेरचं आहे, हे एकदा मनाशी पक्कं झालं ना, मगच या सगळ्याची सवय होऊन जाते.
आता कुणी म्हणेल हा निराशावाद झाला. म्हणू द्या, सत्य परिस्थितीशी हातमिळवणी करणं हेच शहाणपणाचं असतं. अतिवृष्टी, बॉम्बस्फोट, अतिरेकी हल्ला झाल्यानंतर अगदी काही दिवसातच जनजीवन सुरळीत होऊ लागतं. नोकरदार आपापल्या कामाला लागतात. वर्तमानपत्र, प्रसारमाध्यमं म्हणू लागतात, मुंबईकर शूर आहे, तो अशा गोष्टींना घाबरून घरात बसून राहत नाही. अरे महाभागांनो, त्याच्यापुढे दुसरा इलाज काय असतो? या सगळ्या सगळ्याचीच आम्हाला सवय असते किंवा आम्ही सवय करून घेतलेली असते. कुणीही निवडून आलं, कुणाचंही सरकार सत्तेवर आलं, कितीही आश्वासनं मिळाली, फक्त पूर्ण करणं सोडाच, तर ती विचारात तरी घेतली जातील का याचाच भरवसा नसतो. हे समजून घेऊन त्याची सवय लावून मनाला बजावलं की सगळं सोपं होऊन जातं. वर्षानुवर्षाच्या एकटेपणाची, सततच्या आजारपणाची, घरात अकाली झालेल्या मृत्यूची, नात्यातल्या चांगल्या वाईट स्वभावाची, मनाविरुद्ध जुळलेल्या आयुष्यभराच्या बंधनाची, संतापाची, मायेची अशा अनेक गोष्टींची सवय ही करून घ्यावीच लागते, होय ना? म्हणून मग आपण अनेकदा सहज म्हणून जातो पहा, सवयीचा परिणाम. याचा अर्थ कोणी हवा तसा घ्यावा इतकंच. श्रोते हो, ऐकलात ना हा लेख? आणि अगदी मनोमन पटलासुद्धा असेल. शेवटी काय, हा सुद्धा सवयीचाच परिणाम. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.